ओंगेर ओंगेर. दर्शन एकदम मस्त झाला आणि व्हिडिओ पण झाले. आणि ज्योतिर्लिंगाला दोन. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगची सुरुवात सिम्बूला घेऊन का करतो माहिती आहे का? किती सहा सात महिने झाले असतील सिम्बूला पण दाखवलं नाही तुम्हाला, आणि ब्लॉगला म्हणजे ब्लॉगमध्ये दिसला ना, ब्लॉग पण बनवलं नव्हते म्हणून. बरं सिम्बू दाखवून तर शेवट आता पंधरा दिवसानंतर घरी येणार डायरेक्ट, कारण की तुमचा भाऊ चाललेला आहे फिरण्यासाठी. जा बच्चा, तू फिरण्यासाठी चाललेला आहे. कुठे चाललाय ते थंबनेल बघून कळेलच आणि थोड्या टायमात सांगतोच मी, रिव्हील करतो. पण त्याच्या पहिले बरं थोडा हेअर कट आणि थोडा चेहरा बिरा जरा साफ करून येऊया. बघ कसं चालला टुक्कू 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 निघला. कसं झाले गाईस, एकदम रापचिक ना. सो जॉईंट रा ब्लॉगमध्ये खूप धमाल करू, रापा रप ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करतोय. हा बघ कसा फिरत निघतो बघा, अरे जागा बघा कसं जातं बघा. ए शंभू, ए शंभू. आणि थोड्याच दिवसात आपल्या घरात नवीन पाहुणे परत येणार आहेत. आणि एक माजर नेली कोणतरी चोरून, साले भिकमांग यांनी. काय साला माजरी बिजरी पण नाही पुरत काही लोकांना. ए टोम्या, लुक दाखव, लुक लुक दे, लुक दे, यो लुक. थांबा, सिनेमॅटिक नको रे, ब्लॉग मोठा होईल कारण की केसा बिसा कापून येतो. डीमार्टला जायचं आहे, बरंच खायला गोष्टी घ्यायच्यात म्हणून ब्लॉग बरं आता चालू करून द्या, कारण की रात्री निघणार आहे. तर बरं ब्लॉगची सुरुवात आता करतो. सो चला जॉईन राहा भावानो. चला आपले आता केसा कापण्याचा नियोजन चालू आहे. केसांची कुर्बानी देता साहिशा आणि लगेच आपण निघू. बाकी जास्त काय बोलणार नाही. बाकी डायरेक्ट आता बॅग भरताना तुम्हाला भेटतो, म्हणजे बॅग भरलेली आहे, म्हणजे गाडी बीड ठेवताना. सो तसा करू. चला गाईस, तर आता आम्ही आलेलो इथं कपड्याच्या दुकानात. फक्त जायासाठी एक टी शर्ट घेतलाय, तो घातल्यानंतर बघा. आणि आता आम्ही जाणार आहे डीमार्टला. डीमार्टला जाऊन तिशा आम्ही जरासा खाया प्यायला आणू, कारण की केदारनाथला वरती चढताना जाम हाल बेकार होता खायला, तिथं पराठाच भेटतं. त्याच्यामुळे डीमार्टला जाऊन खायला आता मेडिसिन घेतली, सगळा घेतला. बाकी आता डीमार्टच्या सगळा घेऊन झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. ओ my God, हे असंच का टावेल घ्यायचा नाही, टावेल नेसून पकडले.
यो डीमार्टला आले, टावेल बारीक पोरांचा एक घेतला, यो दुसरा मोठा.
ए होल ना, बारक्या पोरांचा नाही मोठा, पण बजेटच्या बाहेर झाले, जुनट नाही हो. काय नुसतं अडीचशे तीनशे रुपयाला खर्च नको.
<laughs> दिसतात का?
नॅपकिन घ्या आपल्याला, नको घ्याव नका.
शंभर रुपयेच मग त्याला.
डीमार्टला आल्या तुम्ही एवढा.
कल्याण मी यावं कल्याण. आणि तुम्हाला दाखवू कसं घेतले बघा गाईज, साधी नाही खरेदी केली आहे, फुल खर्च हेल्पासून सगळा घेतले. खर्चिक काम आपला, आपला काम खर्चिक आहे गाईज. चला आता डायरेक्ट घरी जाऊन फ्रेश होऊनच निघू. चला तर मंडळी रेडी झालोय. रेडी तर झालो नाही म्हणजे टी शर्ट ॲक्च्युली ना मी नवीन घेतलेला, तो इथ्याच्या इथंच राहिला. मगाशी डीमार्टला गेलो होता तर तिथे जाऊन चेंज करून याला त्यांनी फेकून. बाकी तुम्ही पॅन्ट बघाल ना आपली मुंबईची शॉपिंग दाखवतो बघा. नाही शर्ट दाखवते जर आपली क्वालिटी ना क्वांटिटी कशी आहे. तसं तर घरच्यांचं पहिले दर्शन घेतलंय, मच्छी मटण खाल्लेला आपण, आंघोळ बिंगोल केली ना मग रेडी झालोय बघायला. लुक दाखव लुक. चला गाईज निघू चला. आणि चोमू बघा घ्यायला आले मला, कारण की येताना गाडी घेऊन येईल तो. चला गाईज तर आता आम्ही निघल्या घरच्या, निघले आता आम्ही, आम्ही निघले आहो आता आम्ही येत आहो. आणि सहा भांडी भांडी फोडता एकेकाची आज सगळ्यांची, कोण नात नाही लागेल त्याची.
येताव
आणि बॅगा बॅगानच गाडी भरली, कारण की वॅगनर आमची हाय लय भारी. आणि धन्यवाद गाईज, परत एकदा तसाच प्रेम दिला तुम्ही आपल्या त्या ब्लॉगला, म्हणताल आभार आहे, असंच प्रेम राहून द्या या पण ब्लॉगवर. चला जय हिंद जय महाराष्ट्र. बोल बम बम भोले, बोल जय बाबा की, बोल दल्ले जय बाबा की. वॅगनरचा गेअर बॉक्स कारण बाहेर थांबा बाय. गाईज ब्लॉग आता पण ना वॅगनर मध्येच होऊ शकतं. आवरा टाइम आहे ना आमच्या, हल्ली बी आवरी कॉमेडी झाले. इथे बोलतो स्पोर्टला शाळेच्या स्पर्धेत आले बघा कसं कपडा घातले.
कोकोला कोकोला कोकोला
हा यो टी शर्ट घालून चालले कुठे ट्रॅक बघी माझी बघली ना
ट्रॅक बघ ही ही बघ थांब थांब रे ही बघ ॲडिडास कितीची आहे ही बघ, ही ओरिजिनल आहे.
एम्ब्रॉयडरी नाही, ही एम्ब्रॉयडरी, ही बाई एम्ब्रॉयडरी आहे. खर्चिक काम आपला किती ओरिजिनल.
तीन वर्ष झालं अजून घालतो, अजून चार वर्ष घालीन.
अरे भीक मागे हा.
पैसा उसूल.
चला गाईज वॅगनरचा कॉकपीट बघून घ्या आपल्या. कॉकपीट किती सुंदर आहे. आता याच्यानंतर तुम्हाला बसचा कॉकपीट बघायला भेटेल रोज. चला बोल नमो पार्वती पते हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला जसं काही गाडी घेऊनच चालेल. हे चॅलेंज होऊ शकतं वॅगनर घेऊन बारा ज्योतिर्लिंग, पण वॅगनर घेऊन नक्कीच एक ज्योतिर्लिंग तरी करणार आहे कांचा तरी लवकर.
मग
इथून पहिले बघू आता किती होतात आपल्या, रिव्हील करूनच टाकला. चला ऍक्च्युली चालले आम्ही बारा ज्योतिर्लिंग करायला, पण किती होतील ते आता सांगू नाही शकत, कारण की पंधरा दिवसात जेवढं कव्हर होतील तेवढं करू. आणि देशाचे चार धाम, चार धाममध्ये बद्रीनाथ धाम येतो, परत द्वा द्वारका धाम येतो, आणि एक रामेश्वरम धाम येतो, आणि एक जगन्नाथपुरी. असे चार धाम श्रीकृष्णाचे धाम असतात. धाम चार धाम हे श्रीकृष्णाचे आहेत आणि बाकी ज्योतिर्लिंग आपले महादेवांचे आहेत. तो तशा प्रकारे असा ब्लॉग होणार आहे, सांगून टाकतोय. चला बाजूला ठोकली तर याला कुत्र्यागत मारून निघू आम्ही जाता जाता. चला गाईस बस जवळ आले आता. आईला बसची पूजा बिजा केली वाटतं, खर्चिक काम आरबी लावले. यो कुठे चालले? कुठे आले तू असा?
येतो ना केलं सोडला.
तुला नाही बोलत.
खर्चिक काम काहीच मर्सडीज बस साधा आपण काम ठेवीतच नाही. मर्सडीज शिवा बात नाही आपली. खोला मर्सडीज. हे बघ बाबा, या गाद्या एशा गावान गाद्या बिद्या फुल आहेत, एसी बीसी फुल आहे. कसा पण झोपा, कसा पण नाचा आणि राडा करून टाका. ए इच्छा गावान तर हे आणि इकडे बॅग इथं ठेवू तावर पहिल्या शिटवान. आईच्या गावाने आणि कमी माती येईल का शिटा काढून आता गाडी टाकायची आहे. काय भाई भाऊ टेन्शन मध्ये आहे. चला जे आलं सीट खोलतो त्याला टेन्शन आले का माहित का? घाबरला असेल. पंक्चर झाली बोलतो गाडी. आल्या आल्या. चला आता तुम्हाला मंडळ दाखवतो. या बाग या बाग जयवंता नमस्कार जयवंता, स्वागत आहे तुमचा या ट्रिपमध्ये. जरासा खर्च करा आमचा. चिचपाड्याचं दोन पाखरू आलेले आहेत अर्धी टीम सोडून इकडे. हो हो यातल्या जाणारे कमी आहेत, सोडणारे जास्ती आलेले आहेत.
हॅपी जर्नी तुम्हाला सगळ्यांना, हॅपी जर्नी.
मास हाय बस झाला आता, जास्ती नको.
पोपट करतो का आमचा?
आता कुठे गेला? काम बघा कसं आहे काम. काम पच्चीस आहे एकदम. विषय खोल करून टाकू एकदम, पाचशे हरकत जाऊ. रॉयल कारभार काम आहे एकदम. फक्त आता डब्बा भेटला ना आपला, लगेच सुरुवात करू. तुझी बॅग गवस मुंड्या पहिला. ए वागेदा बेटा इधर आ तू, तेरे को जगह इधर आ, इधर काही भी करू नये. ए सरक वाट लावून ठेवू सगळी. ए वागेदा थांब असली. वागेदा काय बोलतो, कसं वाटतं तुला?
लास्टला अरे त्याला पाचशे पाचशे किलोमीटर मागे कापायला लागणार.
मला वाटलं सगळ्यांना असलं पाचशे पाचशे वाटशी. काहीच बघू आता कसं काय आहे सामना, बघू कसं काय होतं.
सामने टप्पा होणार आहे.
मोबाईलची मजाक नाही. काही चिल मध्ये झोपलेलो आहे बस मध्ये, चिल एकदम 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 चिल आहे.
लाईट बंद कर ना सर.
लाईट बीट बंद नाही आली पाहिजे, एकदम डिस्कोची फिलिंग येते. काय सांगू तुम्हाला, एकदम सुख आहे इथे, एकदम बादशाह सारखे सगळे आईस पाईस आईस पाईस झोपल्यात सर्वजण.
डेंजर डेंजर
काही टेन्शन नाही. आता सकाळचे तुम्हाला डायरेक्ट इंट्रो देतो आपला. Bye bye guys, good night, सकाळचे भेटतो. गाईस आता सकाळ झाले, किती वाजलेले काही माहित नाही. सकाळ झाली पण सगळी झोपल्या डाराडूर. तुमचा भाऊ वन साइड जागतोय.
सकाळ झाली केल्या उठाला.
हे बघ ड्रायव्हर काका पण जागतात. यानं सांगलं सगळी झोपल्या, ड्रायव्हर काका झोपला का सगळ्यांना झोपली. आता जाऊन द्या, मस्त झोपल्यात सगळे. आईस पाईस काम बारी बारी आहे. अर्धे शिटावा आता नंतर. आता पहिले आम्ही होतो, आता ते आहेत. मी बी झोपलो थोडासा. सो चला आता कंटिन्यू करा. आता जरासं तुम्हाला मी ना मला इथून हलाल जागा नाही, नाही तर तुम्हाला मी सिनेमॅटिक दाखवलं असं. बघू आता जशी जागा भेटेल ना तसं सिनेमॅटिकचं काम करतोच मी. चला थेट ओंकारेश्वरला निघणार आहे आता आपण, म्हणजे आता पोचणार आहे. आणखी टाइम असेल आता कुठं का माहित नाही. चला ओंगेर ओंगेर उंगेर उंगेर उंगेर. या बघ, या बघ, या बघ. याला तर रंगे हात गावासला ना,
हव हवाई अड्ड्याची वाट लावली तरी.
कमाल झाली गाईच. आ ते आईला तर ना मला झोप रे इकडे.
हवाई सफर चल रहा था.
सकाळ झाली तर सात वाजले काय.
मग घेतला इकडे आणि
उंगेर करा करी आईला तर ना येतान त्याला ती तर बघली जाई पहिलेच.
ही दाखव ही
या बा तुझ्या आईला फुकाट नाही येतान रे फिरायला. या अशी जात मी जिंदगीत नाही बघली. चला काय जाऊ, चला ओंकारेश्वरला डायरेक्ट. अरे अडीचशे किलोमीटर आहे, अरे बराच टाइम लागेल आपल्याला. चला गाईस, ब्रश केला आणि आता घरच्या आम्ही एक टाइम जेवायला आणलेला, तो जेवायला घेतले बघा. खूपसूरत जेवायला आहे, खूपसूरत मजा मस्तीन चाललंय काम.
वाक्य तू असं का चालतो रे?
वाघे काय झालंय तुझ्या? वाघे काय झालंय तुला? गव्हात मारायचं औषध पडले वाघ्याच्या गाईस मांड्यांवर. या जेवायला. आता आम्ही ओंकारेश्वरला पोहोचल्या. या इत्याला चुतियाला सांगला मी, आवरी मोठी बॅग नव्ह घ्या तरी आवरी मोठी बॅग. आता किती जणांची भाऊ जागा बघ किती आले, उभी बॅग ठेवले.
दोघं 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 तुम्ही दोघं तशीच आहेत. पिशवी एक पिशवी नाही का पंधरा दिवसाचा कापड तू पिशवीत नाही, कांद्याच्या बॅगे असत.
बरोबर आहे. यांना काय समजतो, यांना यांना कोण सांगेल आता?
यांना कोण सांगेल आता?
व्ही I P काम आहे आपला, व्ही I P काम, साधं काम नाही काय.
झटपट झटपट.
आता आम्ही आंघोलीला जाणार आहे आता इथे नदी वदी इथे.
म्हणून अरे तुला सांगत होतो दोन जे एकच दोन भर.
आईला काय थार दिसतोय रे, एक नंबर हा झेंडा लावले ताई. थांबा तुम्हाला दाखवतो. ओ बोल पवन पुत्र बजरंग बली भगवान की जय. चला
बस घे ना, ही बस ही बस घे ना,
मुकुड ये लुक बघ यो ये.
ही बस घे ना.
मग ती बस का आपली इकत नाही घेतली तुम्ही?
मागे दाखव मागे.
ती दाखव सांगत. हा गाईज, आता आम्ही चाललेलो आहे कुठे माहितीये का? आंगोलीला नदीवर. नदीवर चालले रिक्षात बसून. दाबण्याच्या दाबण्याच्या कानातल्या दाबणे बोलता हो, बांधणे
बांधणे बांधणे.
बांधण्याच्या कानात जरा इश्यू झालाय, त्याला कानात औषध द्यायला लागेल आता. तो औषध येतो तो तर ते मला दाब रगात निघत. तर आता आम्ही इथून बघा रिक्षामध्ये बसलोय, चाललेलो आहे दर्शनाला. सगळे कुर्ते घालणार आहेत.
शम्भो शङ्कर नमः शिवाय गिरिजाशंकर नमः शिवाय शंकर नमः शिवाय गिरिजाशंकर नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
चला काही आता आपण चाललोय दर्शनाला आणि सगळे जण आई रेडी वगैरे मस्त झालेले आहेत. बेगनी घेऊन आले सगळे इकडे.
ए बेगनी नाही, ब्रँड is brand.
कशाला अरे काही बी बोलतो.
दोघांची टाकणार आहे.
चला.
काला चष्मा दिसतो ना तुला?
हो दिसतो ना, आम्ही पण बेगनी घेऊन आलो बस.
सरजी आले, सरजी सरजी. साखर यांचं साखर यांचं साखरपुडा आहे,
नमस्कार नमस्कार.
साखरपुडा होय.
यांचं साखरपुडा आहे.
दर्शनाला आले आम्ही पहिले. दर्शन घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट मंडपात जाणार नवरदेवाला घेऊन.
पुजारी पुढे गेलेत.
पुजारी गेले, कुठे गेला पुजारी? यो पुजारी पण इथं लगेच रेडीमेड सगळा घेऊन आले बरोबर.
यो पुजारी.
पुजारी पण आणले सोबत, बालीचा साखरपुडा लावाला पंडित. आणि आता आम्ही पास काढल्यात कारण की आम्हाला फास्ट दर्शन करायचे आहेत, कारण की इथून पुढे आम्हाला इथून पुढे आम्हाला उज्जैनला पण जायचं आहे आणि म्हणजे फास्ट फास्ट करायचं, आम्हाला बारा ज्योतिर्लिंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो आता दर्शन घेणारे पास वगैरे काढले तर आम्ही ऑनलाईनच. सो चला, खूप संघर्ष करत आहे बसमध्ये आम्ही चौदा चौदा पंधरा पंधरा तास उलटे सुलटे झोपत आहेत. चला तुम्ही जॉईन राहा आणि तुम्ही प्रेम करा ब्लॉगला आपल्या, कारण की मी आता मी नसतो थांबत, आता मी नाही थांबणार, आता मी नी केलेली आहे सुरुवात. तसेच निलजेगावचे सुपुत्र समीर दादा सुद्धा आमच्या सोबत आहेत, ते आम्हाला कायम सहकार्य करतात. आता ते मला खर्च सुद्धा केलाय त्या इथे याचा पुरा टोटल
पूर्ण झाल्याशिवाय आपण पण ऐकणार नाही भाऊ.
शंभर टक्के. पण पंधरा देशाचे सांगितलं मी तुम्हाला पहिलेच.
बारा ज्योतिर्लिंग, चार धाम
चला, तसेच डीजे सिस्टीमचे ऑनर सुद्धा आहेत आपल्या इथे, कारण की बालीदादा साखरपुडा बोलला तर दर्शन केल्यानंतर डीजे बँड सगळा लागलंच पाहिजे, कारण की साखरपुडा हा एकदाच होतो, म्हणून बँडवाले डीजे वाले सगळे सोबत आहेत, पुजारी पण सोबतच घेऊन आले.
सगळे सोबत.
आणि सर्व वराती हे बघा मित्रमंडळी आलेली आहे त्याची.
चला चला.
चला हे बघा, हे येतात असे व्ही आय पी पास, हे हातात घालायचं आणि डायरेक्ट जायचं ना जायचं, नाही तर तुम्हाला वाटेल व्ही आय पी म्हणजे पैसे भरले म्हणजे झाले. पास घ्यायला तिकडे जायला लागतं. मी नव्हतो गेलो, आमचे भाऊ गेलेले, सांगून ठेवतो, जाम टाकला थांबलाय हो.
मी मी गेलेलो, जाम थकलोय भाई,
चला आता मंदिरात कॅमेरा मारायला भेटणार तर नाहीच, तुम्हाला माहिती आहे मंदिरात प्रत्येक मंदिरात कॅमेरा मारून देत नाही, पण ट्राय करेल.
पण मी आहे, मी मी मारायला.
आता बघतो कसं काय हे.
हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हे दर्शन एकदम मस्त झाला आणि व्हिडिओ पण झाली आणि ज्योतिर्लिंगाला दोरा सुद्धा लावून दिला त्या भटजींनी. म्हणजे लाईन अशी जस्ट थांबली आणि मला तिथं थांबायला भेटला, म्हणजे कमीत कमी तीन मिनिटं तरी, म्हणून बरा वाटला. आता इथून आम्ही उज्जैनला जाणार आहे, कारण की आमचा रेकॉर्ड ब्रेक काम करायचा आम्हाला पंधरा दिवसात काही काही करून जास्तीत जास्त बारा तर आहे, बारा करण्याचा प्रयत्न, पण जेवढ्या होतील तेवढ्या बघूयात, ट्राय करूयात. चला थेट आता निघू, जास्ती ब्लॉग मोठा करत नाही, उज्जैनला जाऊ. चला गाईस, आता आम्ही उज्जैनला पोहोचलेलो आहे आणि चार घंटे लगातार आम्ही म्हणजे गाडी थांबलो, पण तो बघ बोलून देणारच नाही का, बोलून देणारच नाही.
हा बिना पाण्याचा बिना खाण्यापिण्याचा चलो
कसं जमतं रे तुला या सगळा? गाईस चार घंटे बस मध्ये त्र्यंब इथून ओंकारेश्वरच्या डायरेक्ट निघालो आणि आता वाजले आहेत माहिती किती, सव्वा नऊ, दहाला का साडे नऊला मंदिर बंद होतं, त्याच्यामुळे घाई आहे जरा.
लवकर चल, फक्त दहा मिनिटं राहिलेले आहेत.
आणि मंदिरात जातो आणि तुम्हाला दर्शन देतो महाकालचे सुद्धा, जसं त्या ज्योतिर्लिंगचं ओंकारेश्वरचं पण दर्शन दिलं, कारण की आपला ब्लॉग बोलला तरी दर्शन बिर्शन सर्व बघायला भेटतं. आणि इथे खूप छान असा रात्रीचा माहोल असतो, नजारा बघायला भेटतं. आणि आता मागच्या वारीला आलतो तेव्हा जास्त काही रेडी नव्हतं इथं, बऱ्याचशा मूर्त्या पण आता रेडी झाल्या असतील, त्या पण त्या पण दाखवतो नंतर. पहिले दर्शन घेतो. बाली बाय, आरटी ऑफिस जिंदाबाद. चला हुशार. राहुल शेटनी खर्च केलाय का प्रॉपर महाकालला आलाय, महाकालचा लुक केलाय बघा ब्लॅक मध्ये, खर्च केले आहे काय पोऱ्यांनी. आणि आता आम्ही लाईनीमधून चाललोय. लाईन म्हणजे गर्दी नसतेच, कारण की उज्जैनचं मला पहिल्यापासून जाम आवडतो उज्जैन, कारण की जेव्हापासून एकदा आलेलो ना तिथून की उज्जैनची सर्व गोष्टी ना, दर्शनाची सोय सुविधा खरंच लिटरली ना जाम भारी आहे. म्हणजे टेन्शन नाही आहे ट्रस्टीचा, एकदम प्रॉपर दर्शन, कितीही गर्दी असो, मॅनेज मॅनेजमेंट खूप छान आहे. उज्जैनला फिरण्यासारखा आणि बघण्यासारखा दर्शनाची मॅनेजमेंट, एक काही टेन्शनच नाही या इथल्या गोष्टीचं. चला दर्शन करू. हा काहीच आता आम्ही पोचलेलो आहे, आवाज बसलेला आहे कारण की घोषणा माझी जाम केलेली आहे आम्ही. आणि इथे देवाचं वाटतं सर्व काही कार्याला घेतलंय, मला असं वाटतं का सजवायला घेतलं काय माहित नाही, पण तुम्हाला दाखवतो टीव्ही मध्ये. थांबा.
गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. एका दिवसात आम्ही दोन ज्योतिर्लिंग केले आणि आता टाइम झालेला आहे अकरा वाजल्यात परफेक्ट. आणि अकरा वाजता काल आम्ही अं, बारा साडेबाराला निघालो असेल आणि आज दोन ज्योतिर्लिंगांचे दर्शन कंप्लीट झाले एक दिवसात. आम्ही स्टे म्हणून आणखीन केला नाही, बसमध्ये जे काय आहे ते चालू आहे आमचा. अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन ब्लॉग आला की लगेच नोटिफिकेशन सुद्धा येईल आणि नोटिफिकेशन ऑन करून घ्या. चला, जय श्री महाकाल. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता इथून आम्ही सोमनाथसाठी निघणार आहे, सो नवीन ब्लॉग बघायला विसरू नका तो सुद्धा. बाय बाय, जय श्री महाकाल.